तर चला आज आपण कैरीचं लोणचं कसं करायचं ते बघूया. तर इकडे हा तोतापुरी आहे. या कैरीचं लोणचं वर्षभर करून ठेवायचं नसतं आपल्याला, पण आता कच्च्या कैऱ्या बाजारात यायला लागल्यात. हळद मीठ लावून खाण्यापेक्षा लोणच्याच्या प्रकारे लोणचं जसं करतो आपण तशा प्रकारे करून खाल्लं तर चवीलाही चांगलं लागतं. आणि हे अगदी महिनाभर ठेवूही शकता तुम्ही फ्रीजमध्ये. हे पण वर्षभरासाठी तुम्ही कैरीचं लोणचं करणार असाल तर ह्या कैरीचं करायचं नाही. हे बघा मस्त असं कैरीचं लोणचं होतं, चटपटीत असं. आणि ह्याच पद्धतीने तुम्ही जेव्हा कैरीच्या लोणच्याच्या कैरी येतील पुढच्या महिन्यात, मे महिन्यामध्ये, तेव्हा हीच पद्धत वापरून तुम्ही लोणचं करू शकता. अशा पद्धतीने मी करून घेतले. आता हे रोजच्या जेवणामध्ये आपण करतो, खायला करतो तसं की त्या पद्धतीने केले. तर इकडे मी अर्धा किलो तोतापुरी घेतला आहे. हा कमी तिखट आंबट असतो, तर हा घेतला आहे मी. बाजारात आता सध्या यायला लागल्यात. ज्या लोणच्याच्या वर्षभरासाठी लोणचं करतात त्याच्यासाठी कैऱ्या अजून आलेल्या नाहीत, पण ह्या अशा प्रकारे यायला लागल्यात. तर मी इकडे एक अर्धा किलो ही तोतापुरी कैरी घेतली आणि थोडीशी कडक, आत्ता सध्या कडकच असतात, पण याच्यामध्ये काहीमध्ये कोय झालेली असते, काहीमध्ये कोय नसते अजून. तर याला मी चिरून घेते. आता स्वच्छ धुवून घेतले. आता हे बघा मस्त अशा फोडी करून घेतल्यात मी. जेवढ्या तुम्हाला पाहिजेत लहान मोठ्या अशा करून घ्या. अशा प्रकारे चिरून घ्यायच्या, म्हणजे कसे एका वेळेला एक फोड पूर्ण खाता येईल अशा पद्धतीने करून घ्यायचं. आता याला मीठ लावायचं आहे, एक 2 चमचे मीठ लावायचं, दोन अडीच चमचे मीठ. मीठ जरा जास्त घाला म्हणजे जास्त वेळ टिकेल. आणि हळद घालते इकडे मी, 1-1.5 चमचा हळद घालायची आणि त्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं, हातानेच मिक्स करून घ्यायचं. सगळ्या फोडींना हळद आणि मीठ लागलं पाहिजे अशा पद्धतीने हे करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. हाताने चोळून घ्या, चमच्याने करू नका, कारण मग चमच्याने केले की ते फोडींना लागणार नाही. त्यापेक्षा आपण हातानेच करून घ्यायचं. आता हे बाजूला ठेवायचं आणि आपल्याला तेल गरम करायचं आहे. तेल कसं, तेल कडकडीत गरम होऊन पुन्हा ते थंड व्हावं लागतं, म्हणून बाकीचे सगळे प्रोसेस करण्याआधी आपण तेल गरम करून घेऊया. तर इकडे एक वाटी 1.5 वाटी मी तेल घेतलं आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर एक 150 ग्राम तेल आहे. या वाटीने मी 1.5 वाटी तेल घेतलं आहे. अर्धा किलो लोणच्यासाठी 150 ग्राम तेल घेतलं आहे आणि तेल आता छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. इकडे हे तेल गरम होतं आहे. हे बघा अशा प्रकारे असा धूर आला पाहिजे. तुम्ही वर्षभरासाठी लोणचं कराल तेव्हासुद्धा हे अशाच पद्धतीने तेल गरम करायचं, पूर्ण थंड करायचं आणि मग वापरायचं. आता एक मसाला करूया. त्यासाठी धने घेतलेत एक मोठा चमचा भरून, एक चमचाभर बडीशेप आहे आणि मेथ्या आहेत थोडेसे, एक पाव चमचा मेथ्या घेतल्यात मी आणि जिरे घेतलेत एक चमचाभर. आणि आता हे सगळं छान भाजून घ्यायचं आहे.
अगदी पूर्णपणे त्याच्यातलं मॉइश्चर निघून जाईल अशा पद्धतीने हे भाजून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आणि मग मोहरीची डाळ घालायची. मोहरीची डाळ लगेच घालू नका, शेवटी घाला, कारण ती एकदम बारीक असते, पटकन जळून जाते अशा पद्धतीने. आणि आता हे थंड झालं की वाटून घ्यायचं आहे. मस्तपैकी बघा असं थंड झालं आहे. एक अर्धा किलोच्या लोणच्यासाठी हा मसाला आहे मी बनवला आहे, तेवढा सगळा वापरावा लागेल आपल्याला. हे बघा असं दरदरीत मी वाटून घेतलं आहे, एकदम बारीकही करू नका. आता हे बघा मी जे आपण हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं त्याला थोडंसं पाणी सुटायला लागलं आहे, बघू शकता तुम्ही, अगदी थोडंसं पाणी सुटायला लागले. जर तुम्ही जास्त वेळ ठेवला असेल तर ते पाणी थोडंसं काढून टाका, नाही तर काय होईल, लोणचं तुमचं लवकर खराब होईल. आता याच्यामध्ये लसूण घालते मी, लसूण छान लागतो या मसाल्यातला म्हणून मी लसूण घालते. लसूण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल नाही घातला तरी चालेल. पण अशा पद्धतीने तुम्ही वर्षभरासाठी सुद्धा करून ठेवता, त्यावेळेला लसूण घालायचा. लसूण खूप चांगला स्वाद लागतो, चवीलाही खूप छान लागतं आणि पोटालाही खूप चांगलं असतं अशा पद्धतीने हे लसूण घातलं तर. आता हा मसाला जो करून ठेवला होता आपण तो सगळा वापरायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे, पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे बघा तेल पूर्ण थंड झालं आहे. ती वाटी मी हाताने धरते तरी अजिबात चटका बसत नाही किंवा कोमटही नाही, पूर्णपणे थंड झालं आहे. असं हे थंड तेल याच्यात ओतून घ्यायचं, फोडींवर छान ओतून घ्यायचं आहे हे तेल, मिक्स करायचं आहे. आणि याच्यामध्ये मग लाल तिखट, तुम्ही आता हे असंच ठेवलं तरी चालेल, मी लाल तिखटही वापरते. मिरची पावडर आहे 1-1.5 चमचा, तिखटाप्रमाणे तुम्ही वापरू शकता किंवा असं एक खारं लोणचंही खूप छान लागतं. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मस्त असं मिक्स झालं. आणि आता याला बरणीत भरून ठेवायचं. तुम्ही एक 8-10 दिवस तरी हे छान टिकतंही आणि याला मुरायला गरज पडत नाही. पण जास्त दिवस हे ठेवलं की काय होतं, हे याच्या फोडी ज्या आहेत त्या एकदम नरम होतात लवकर, म्हणून हे लवकर वापरायचं आहे. अगदी झटपट म्हणाल तरी चालेल. आणि आता हे मी बरणीत भरून ठेवते. एक चिनी मातीची बरणी घेतलेली लोणच्यासाठीच मी वापरते. पूर्णपणे कोरडी करून अगदी आदल्या दिवशी स्वच्छ धुवून घ्या. हेही कुठलंही लोणचं तुम्ही वर्षभरासाठी लोणचं करत असाल ते सुद्धा पाण्याचा हात अजिबात लागू देऊ नका. चमचा, बरणी एकदम कोरडी हवी तरच तुमचं लोणचं वर्षभर टिकतं. हे लोणचं मात्र जास्त दिवस आपल्याला ठेवायचं नाही, लगेच वापरून घ्यायचं आहे. तर मस्त असं बघा हे भरून बरणी भरून ठेवते मी. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हे बघा, अशा पद्धतीने हे लोणचं अगदी महिनाभरही टिकतं. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर मग काहीच प्रॉब्लेम होणार नाही तुम्हाला, हे जास्त दिवसही राहील. पण तेल असतं, तेल तुम्ही कुठलं वापरताय त्याच्यावर आहे, कारण फ्रीजमध्ये ठेवलं तर तेल थोडंसं चिकट होतं, चिवट होतं, घट्ट होतं, म्हणून महिनाभरात अगदी 15-20 दिवसात हे संपवून टाकायचं.